निधन म्हणण्यापेक्षा एक दलित समाजावर झालेला आघात आणि संविधानाचं झालेला जो अवमान परभणीतला, तर त्या संविधानाला वाचवण्यासाठी स्वतः मी म्हणेल विजय वाकोडे साहेब हे शहीद झालेले आहेत. कारण गेली चाळीस वर्षापासून इथलच्या दलित बहुजनाला, शेतकरी शेतमजुराला न्याय देण्याचं काम लोकनेते विजयरावजी वाकोडे यांनी केलेलं आहे. आणि विजयरावजी वाकोडे यांच्या प्रेरणेतून माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते मराठवाड्याच्या भूमीमध्ये दलित समाजाचे, बहुजन समाजाचं नेतृत्व करत आहेत. विजय वाकोडे साहेब गेल्यामुळं एक दलित चळवळीमध्ये दलित चळवळ पोरकी झालेली आहे. परंतु विजय वाकोडे साहेबांचा जो शेवटचा शब्द होता, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की शंभर वर्षे शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा, तो शेवटचा शब्द लोकनेते धडाडीचे नेतृत्व विजय वाकोडे साहेबांचाही शब्द होता की आम्ही शंडांची अवलाद नाहीत तर आम्ही वाघांची अवलाद आहोत. त्यांच्या शब्दाचा आदर्श घेऊन पुढील चळवळ देखील दलित चळवळ या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण मिळून करणार आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि नामांतराच्या लढ्यामध्ये मराठवाड्याच्या भूमीतून पहिले विजयरावजी वाकोडे हे लढवई नेता म्हणून पुढे आलेले आहेत.
नामांतराचा लढा असेल,
तत्पूर्वी पॅन्थर नेता म्हणून त्यांनी या ठिकाणी चळवळ उभी केलेली आहे आणि अनेक शेकडो हजारो बहुजनांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम लोकनेते विजयरावजी वाकोडे यांनी केलेलं आहे.
त्यांचा स्वभाव त्यांचा स्वभाव होता ते स्वस्त बसत होते, सतत काहीतरी आंदोलने, मोर्चे ह्याच तयारीमध्ये सारखे ते असायचे. काय सांगाल त्यांच्या स्वभावाबद्दल?
विजयराव विजयरावजी वाकोडे हे जर कधी आमच्या कंपनीत आम्ही चहा घेत असताना, चर्चा करत असताना, बोलत असताना देखील ते चळवळीचाच विषय बोलायचे आणि जीवन जगत असताना चळवळ हेच अंतिम माझं ध्येय आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत हा लढवई नेता या दलित समाजासाठी, बहुजन समाजासाठी नव्हे महाराष्ट्राच्या भूमीसाठी लढत राहिला आणि या ठिकाणी शहीद झालेले आहेत.
तब्येत तब्येतीचं कारण असताना सुद्धा मागच्या दहा दिवसापासून सातत्याने ह्या प्रकरणाच्या संदर्भात ते हाताळणी करत होते. सा- समाज आणि प्रशासन यातला ते प्रमुख दुवा होते. काय सांगाल?
विजय विजयरावजी वाकोडे या परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाल्याच्या नंतर सातत्यानं आम्ही सर्व भीमसैनिक, लहुसैनिक त्यांच्यासोबत होतो. त्यांची तब्येत ठीक नसतानाही ते अत्यंत बावीस तेवीस वर्षाच्या मुलासारखं झुंजत होते आणि इथलच्या अन्याय करणाराला त्यांचा दबदबा दाखवून देत होते. अशा प्रकारचा झुंजार झुंजणारा नेता आज आमच्यातून काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. त्याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्रातील दलित समाजाला, बहुजन समाजाला आहे.
उद्या विरोधकांकडून परभणीमध्ये फार मोठा मोर्चा निघणार आहे. पूर्ण विरोधी पक्ष जो आहे उद्या परभणीमध्ये येणार आहे. काय सांगाल तुम्ही ह्या संदर्भामध्ये?
ज्या परभणीमध्ये जो अन्याय झालेला आहे, संविधानाची विटंबना झालेली आहे, त्याची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, इतकीच आमची मागणी आहे.
श्रद्धांजली अर्पण करा. संघटने संघटने.
श्रद्धांजली शेवटचा लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं लढवई लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांना मी भावपूर्ण शेवटचा जय भीम करून श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.